लकी प्रसार माध्यमांमध्ये अशा बातम्या आहेत की आपण आमदारकी लढवणार आहात आणि काँग्रेसकडनं आपल्याला तिकीट मिळणार आहे.
कसं आहे, आता 2019ला मी स्वतः या इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मायबाप जनतेच्या ज्या समस्या, उदाहरणार्थ आज या जनतेच्या उशाशी धरणं बांधलेत, त्यांच्या जमिनी गेल्या तरी त्या धरणांचा लाभ त्यांना होत नाही, स्वतःला हक्काचं पिण्याचं पाणी मिळत नाही, पाणी डोळ्याने दिसतंय तर त्यांना पिता येत नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की रस्ते नाही, परत शाळांची जिल्हा परिषद शाळा, आश्रमशाळांची वाईट परिस्थिती झालेली आहे आणि गावोगाव बसेसची व्यवस्था नाही, कारण बसेस नसल्यामुळे लोकांना पायपीट करावं लागते आणि खेडोपाडी रस्ते नसल्यामुळं दळणवळणाच्या सुविधा होत नाही आणि ॲम्ब्युलन्स तिथं पोहोचत नाही, त्यामुळे लोकांना अक्षरशः पेशंट त्यांना डोली करून जावं लागतं. त्या सगळ्या उद्देशांनी शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, ऊस तोडला जात नव्हता, बरेच दुष्काळ, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, त्या दुष्काळासारखी परिस्थिती होत असती तरी शासन आणि कोणत्याही लोकप्रतिनिधी लक्ष देत नसतं. त्या माध्यमातून तरुणांची मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे, बेरोजगारी दूर झालेली नाही आजपर्यंत. आज स्वातंत्र्यापासून तर आजपर्यंत एवढे आमदार खासदार झाले, परंतु कोणत्याही आमदारांनी तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला नाही किंवा इगतपुरी त्र्यंबकेश्वर या मतदारसंघातील कोणत्याही जनतेची, मायबाप जनतेची पिण्याच्या पाण्याची जी प्रॉब्लेम आहे ती व्यवस्था दूर केली नाही, रस्त्यांची समस्या दूर केली नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, घरकुलं असतील, त्या विधवा पेन्शन असतील, या सगळ्या मुद्द्यांना घेऊन मी 2019ला 9975 मायबाप जनतेने मला सहकार्य केलं, सपोर्ट केला, त्यामुळे त्या मायबाप जनतेचे खूप आभार की त्यावेळेस माझ्यासोबत राहिले. आणि जर या इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये जर परिवर्तन करायचे ते ध्येय माझ्या मनामध्ये, त्या मतदारसंघाचा विकास करायचा आहे, त्यासाठी मी काँग्रेस पक्षाच्या वतीने 2024ला निवडणूक लढवणार आहे. आणि आदरणीय राहुलजी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि आमचे Maharashtra चे, आम्ही ज्यांना भावी मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे बघतोय ते या राज्याचे मायबाप जनतेचे, ज्यांना आम्ही एक मायबाप जनतेचा नेता म्हणून ज्यांना आम्ही घोषित केले, जननायक, ते आमचे विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही Maharashtra मध्ये तर काँग्रेसने खूप चांगली बांधणी केली. आदरणीय राहुलजींच्या माध्यमातून भारत जोडो यात्रा, भारत न्याय यात्रेमुळे खूप मोठा फरक पडलाय आणि इगतपुरी मार्गे पण मुंबईला भारत न्याय यात्रा जाणार आहे, ती आम्ही जोरात तयारी केलेली आहे आणि नक्कीच या भारत न्याय यात्रेचा फायदा या परिसरामध्ये होणार आणि त्या न्याययात्रेमुळं ह्या Maharashtra मध्ये जास्तीत जास्त काँग्रेसचे सीटं निवडून येणार, उमेदवार निवडून येणार आणि नक्कीच काँग्रेसचा मुख्यमंत्री ह्या Maharashtra चा झाल्याशिवाय 2024ला राहणार नाही. त्यामुळे मला विश्वास आहे की काँग्रेसचा मी प्रदेश उपाध्यक्ष आदिवासी काँग्रेसचा, कारण आदिवासी भागात संपूर्ण मायबाप जनतेसाठी मी मोठ्या प्रमाणात काम करतोय, लोकांमध्ये पोहोचतोय. आता काँग्रेस त्याचा विचार करेलच नक्की, हा माझा काँग्रेसवरती विश्वास आहे, कारण मी बाकीच्यांसारखा दल बदलू नाहीये. आणि
इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर हा आदिवासी बहुल भाग आहे, आमदार पण आदिवासी समाजात येतात. मग हे सगळं असताना एकंदरीत आदिवासी लोकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष का होतं?
आज एवढा करोड रुपये निधी येतो, तो निधी फक्त नावाला आहे, योजना कागदावरती राबवल्या जातात. त्या आदिवासींच्या टाळूवरचं लोणी खाऊन हे सर्व नेते गब्बर झालेत. त्यांनी त्यांच्या प्राथमिक ज्या परिस्थिती, ज्या गरजा आहेत त्यांच्याकडे लक्ष न देता फक्त त्यांचे घरं भरायचे कामं केले आणि स्वतः श्रीमंत झाले, गरीब गरीब राहिला, त्याच्या समस्या अजून सुटल्या नाही. आणि जर माहिती अधिकारामध्ये एखादा अर्ज टाकला तर तिथे ते काम झालेलं असतं, पण प्रॅक्टिकल फक्त कागदावर झालेलं असतं, पण प्रॅक्टिकल त्या ठिकाणी ते काम झालेलं नसतं. त्यामुळे मला माहित आहे या मतदारसंघामध्ये शिकलेल्या उमेदवाराची गरज आहे आणि विधानसभेमध्ये हाऊसमध्ये बोलणारा उमेदवार पाहिजे, ह्या तालुक्याच्या मायबाप जनतेच्या समस्या मांडणारा उमेदवार पाहिजे. त्यामुळे मायबाप जनता नक्कीच आमच्यासारख्या तरुणाला, शिक्षण झालेल्या तरुणाला नक्कीच संधी देईल. आज आपण बघतोय Maharashtra राज्याचे विधिमंडळ गटनेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी जो संगमनेर तालुक्याचा विकास केला, विकासाची गंगा तिथे पोहोचवलेली आहे. प्रत्येक कुटुंबातील घरातील एका व्यक्तीला नाही तर दोन दोन व्यक्तींना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. आपल्याला गुजरातचं मॉडेल बघायची गरज नाही. गुजरातच्या लोकांनी आमचं संगमनेर बाळासाहेब थोरात साहेबांचा मतदारसंघ बघून त्यांनी तो आदर्श घ्यावा. त्याच धर्तीवरती संगमनेरचा जसा विकास झालेला आहे, बाळासाहेब थोरात साहेबांनी जो विकास केलाय, ती परिस्थिती बदलवलेली, त्याच धर्तीवर इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्याचा विकास झाला पाहिजे. या उद्देशाने नक्कीच आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांचा संगमनेर सारखं इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर हा तालुका सुजलम सुफलम होईल आणि विकासाची गंगा येणाऱ्या 2024 नंतर या इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्याला येईल. प्रत्येक घरात रोजगार भेटेल, प्रत्येक मायबाप जनतेची समस्या सुटली जाईल आणि नक्कीच बेरोजगारी तरुणांची दूर होईल, शिक्षणाची परिस्थिती दूर होईल आणि ज्या छोट्या मोठ्या ज्या समस्या आहेत त्याही दूर झाल्या जातील आणि पाण्याची सर्वात मोठी जी टंचाई ती सर्वप्रथम दूर होईल.